मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या. वारकरी मायबाप, बंधू भगिनी, श्रद्धाळू ह्या सर्व महंतांच्या संतांच्या चरणी मी साष्टांग दंडवत घालतो. वैकुंठवासी बंकटस्वामी महाराज संस्थान बीड या ठिकाणी माझी कीर्तन सेवा होती. त्या कीर्तन सेवेमध्ये तुकोबारायांच्या वैकुंठ गमनासंदर्भात आणि गाथ्यासंदर्भात मी आध्यात्मिक विवेचन केलेलं होतं. ते कीर्तन एकूण 1.5 तासाचं आहे, परंतु त्यातली 1 ते 1.5 मिनिटाचंच व्हायरल जो व्हिडिओ झाला आणि त्या व्हायरल झालेल्या व्हिडिओच्या माध्यमातून बऱ्याच किंबहुना महाराष्ट्रातल्या श्रद्धाळू भाविक भक्तांच्या अंतःकरण दुखावलं. याची जाण ठेवून मी सर्व संत मायबापांच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो, तुकोबारायांच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. आणि आपण सर्व वारकरी भावंड आहात, मोठ्या मनाचे आहात, लेकरू समजून मला क्षमा कराल हे सर्व संत मायबापांच्या चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी.